मालिनीताईंनी दिली रम्याला शेवटची वॉर्निंग. रम्याला घराच्या बाहेर काढून टाकेल अशी दिली धमकी. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा प्रोमो नुकताच रिलीज झालेला आहे आणि या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, पार्थ काव्याला सांगत असतो, नवरा म्हणून मी तुम्हाला मान्य नाही, मित्र म्हणून मी तुम्हाला आवडत नाही, पण काळजीला कुठलंच लेबल नसतं, ना नात्याचं ना जेंडरचं. पार्थ काव्याला म्हणतो की माझी एक विनंती आहे तुम्हाला, माझी काळजी नाकारू नका. तर आता दुसरीकडे दाखवतात रम्या पाहुणे आल्याच्या नंतर जे काही वागलेली असते ते सगळ्यांच्या समोर पार्थला आपला नवरा म्हणून सांगते आणि जो काही तिने तमाशा केलेला असतो त्यामुळे घरातले सगळेजण तिच्यावरती खूपच जास्त चिडलेले असतात. मालिनीताई आपण तिच्यावरती खूप जास्त रागवलेले असतात. तर रागातच त्या तिच्या रूममध्ये जातात आणि तिचे सर्व कपडे कपाटातून खाली फेकून द्यायला लागतात. तेव्हा रम्या घाबरून म्हणत असते की मामी हे काय करताय तुम्ही? तेव्हा मालिनीताई अगोदरच खूप चिडलेल्या असतात. रम्याने असं बोलल्यावरती ते अजूनच जास्त चिडतात आणि तिला जोराने ओरडत म्हणतात की तू आज जे काही केलं आहेस ना त्यानंतर असं वाटतंय की तुझ्या दोन मुस्कटात लावून द्याव्या. मालिनीताई या खूपच जास्त चिडलेल्या असतात. तर रम्याला ओरडून म्हणतात की मी तुला शेवटची वॉर्निंग देत आहे रम्या, तू जर परत अशी वागलीस ना तर तू या घराच्या बाहेर असशील, समजलं? मालिनीताईंना असं बघून रम्या पण खूप घाबरून जाते आणि ती रडायला लागते. तर प्रेक्षकांनो, रम्या ही आपल्या वागण्यात बदल करेल का, का नेहमीसारखी ती काही ना काहीतरी कुरापती करतच राहील? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.